बुद्धिस्ट धर्म असेल हिंदू असेल मुस्लिम असेल शीख असेल काही जरी असेल त्याने शैक्षणिक संस्थांमध्ये हे करायला पाहिजे का? हा हे बघा हे. हे सगळे अशा पॉलिसी चालू आहे. वातावरण खराब करायचंय का? आंबेडकरी चळवळ यांना नाही का धडा शिकवाल मार यांना भडव्याला सगळ्याला पकडून. हा पी आय साहेबाला बोलून आलं. ए, इकडे ये रे तू. कोणाला फोन लावून राहिला तू? हा हे बा फोन लावून लोकांना बोलवणं चालू आहे यांचं. हा बंद कर हे. उचल. काढ एक मिनिटात ये. मागून घे लांबून घे.
लांबून घ्या लांबून काय काय अडचण आहे
काढ लवकर ये. उचल एक मिनिटात. एक मिनिटात उचल.
यो यानं पलीकडे गेटला लावलं काल पोरानं काढलं त्याचं पुन्हा इकडे आलं
या धार्मिक गोष्टी करायच्या नाहीत अशा.
पोलिसांना माहिती दिली का
पोलीस स्टेशनला तुम्ही कळवताय का? या अशा धार्मिक गोष्टी मिरगे साहेब या अशा धार्मिक गोष्टी या ठिकाणी करायच्यात का? ऐकून घ्या. समाज समाज कोणताही असू द्या. समाज कुठलाही असो धार्मिक कार्यक्रम कुठलाही असो शैक्षणिक संस्था या वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी झालेल्या असतात. हे काय करतात? हे तरुण पोरांना पकडतात आणि या सगळ्या गोष्टी शिकवतात.
बा मोबाईल नको बघ.
मग काय शिकवता तुम्ही तिथं?
काय शिकवलं याच्यात धर्म कुठे शिकवला जातो
देशाचा देशाबद्दल
अहो काही देशाबिशाचं नाही. तुम्हाला देशाचं करायचं आहे ना आम्हाला मी सांगतो तुम्हाला.
याच्यात धर्म कुठे शिकवला जातो याच्यात धर्म कुठे शिकवला जातो सांगा याच्यात धर्म कुठे शिकवला जातो सांगा.
तुम्ही पोलीस स्टेशनला घ्या चला. चला पोलीस स्टेशनला घ्या. मी सांगतो ना तिथं चला ना तुम्ही.
सांगा ना इथं सांगा ना.
तुम्ही चला ना. हे बोलतो मी आम्हाला हॅलो?
धर्म कुठे शिकवला जातो ते सांगा ना
हॅलो? ऐका ना साहेब. या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय जे आहेत ना इथं हे RSS चे लोक जे आहेत ना या तिथं ते कॅम्पिंग लावून या विद्यार्थ्यांना ते जॉईनिंग करण्यासाठी प्रोत्साहन देऊ राहिले. मला एक सांगा साहेब धर्म कोणताही असो धर्माचा विरोधच नाहीये.
धर्म हा विषयच नाही याच्यात भैया धर्म हा विषय नाही संघ हा धर्माचा विषय नाहीये काही पण प्रोपोगंडा करू नका.
अहो काय शिकवता मला सांगा हो. Police station.